झालं पाहिजे. नंतर सहावी ते आठवी या मुलांसाठी सातशे पन्नास कॅलरीज आणि वीस ग्रॅम प्रथिने त्यांच्या आहारातून मिळाले पाहिजे. असं पद्धतीनं हे शासनानं ठरवलं. कारण आपण अति जेवण केलं तर आपल्याला माहीत आहे त्याचे दुष्परिणाम काय होतात. विनाकारण वजन वाढतं आणि त्याचा फायदा व्हायच्या ऐवजी काय होतो, तोटा होतो. म्हणून हे शासनानं काय केलेलं आहे, सांगितलेलं आहे. आता बघा, याच्यामध्ये आपण विविध प्रकारचे काय करतोय, कडधान्य वापरतो. बघा, आता तांदळामधून आपल्याला किती उष्मांक मिळतात बघा, तीनशे पंचेचाळीस. आणि शंभर ग्रॅम तांदूळ काय करतो आपण, पहिली ते पाचवीच्या मुलांसाठी शंभर ग्रॅम तांदूळ हे काय केलेलं आहे, प्रमाण दिलेले आहे.
लक्षात ठेवा सगळ्यांनी.
आणि या ता शंभर ग्रॅम तांदळामधून आपल्याला तीनशे पंचेचाळीस उष्मांक, उष्मांक म्हणजे काय लक्षात ठेवा, कॅलरीज, कॅलरीज मिळतात. नंतर प्रथिने, या शंभर ग्रॅम तांदळामधून सहा पॉईंट सात ग्रॅम एवढी प्रथिने मिळतात. नंतर आपण काय करतो, मूग किंवा मसूर यांचा वापर केल्यानंतर आपल्याला त्यामधून.